श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, फूल बनून हसत राहणे हे जीवन आहे. हसता हसता दुःख विसरून जाणे हेही जीवन आहे. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेव आणि स्वामीवर निशंक सोपव. कर्म करत राहा, फळ मिळणारच. सूर्य बोलत नाही, त्याचा प्रकाश त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीही बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, लोक तुमचा परिचय देतील. श्री स्वामी समर्थ. नको होऊ उदास, मी आहे तुझ्या आसपास. डोळे बंद करून बघ, मला आठव, मी आहे तुझा विश्वास. श्री स्वामी समर्थ. आपला वेळ स्वतःला घडवण्यासाठी खर्च कर, म्हणजे तुला इतरांचा दोष पाहायला वेळ मिळणार नाही. हेही दिवस सरतील, विश्वास ठेव माझ्यावर, मी आहे तुझ्या पाठीशी.